काँग्रेस महायुतीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा मिल परिसरातून भव्य प्रचार फेरी संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे लोकसभा मतदारसंघ 2024 निवडणूक प्रक्रियेत महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा मिल परिसरातून भव्य प्रचार फेरी प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण मिल परिसरातून भव्य प्रतिसाद मतदार बंधू भगिनींकडून मिळत असून धुळे शहरातील फासेपूल चौक येथून आज दिनांक 3 मे 2024 रोजी भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शोभाताई बच्छाव यांना विजयी करा असे आवाहन या ठिकाणी डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या कन्या डॉक्टर मयुरी पाटील यांनी आवाहन केले. तर यावेळेस या प्रचार रॅली प्रसंगी या ठिकाणी उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या कन्या डॉक्टर मयुरी बच्छाव पाटील, काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज आबा करंकाळ, रमेश अण्णा श्रीखंडे, दैनिक दवंडीचे संपादक तथा काँग्रेस पदाधिकारी दीपक गवडे, भानुबाई शिरसाट, शिवसेना उबाठाचे धीरज पाटील, संदीप चव्हाण, राष्ट्रवादीचे सौ पाटील आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर भव्य प्रचार रॅली या ठिकाणी काढण्यात आली.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. आपली लाडकी कन्या, आपली भगिनी डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. त्यांची निशाणी आहे शिवसेना. शोभाताई बच्छाव यांना बहुमोल आशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, आपली लाडकी कन्या
मला पोलिसात
नमस्कार,
बाईट घ्या ना, थांबवणार.
नमस्कार, मी डॉक्टर शोभाताई बच्छावची कन्या. मी फक्त आवाहन करायला आली आहे की आपण 20 मेला पंजासमोरचं बटन दाबून ताईंना, धुळ्यातली आपली कन्या, लेक कन्याला आपण डेफिनेटली आपले मत द्यावे, हीच तेवढंच फक्त इच्छा आहे.
नाही.
आम्ही आज फाशीपूल पासून तर मिल परिसर संपूर्ण फिरत आहोत आणि सगळे मतदार बंधू भगिनींची पर्सनल भेट घेत आहोत. धन्यवाद.
ओके.